गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुपौर्णिमा महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस गुरूंना भेटण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांना गुरु मानणारे लोक तसेच उद्योग क्षेत्र, राजकीय क्षेत्रातील लोकांनी पंडित राजकुमार शर्मा यांचे आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमात भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर फुलांनी सजवलेला देखावा सुद्धा यावेळेस तयार केला होता. या महोत्सवात भक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून पंडित राजकुमार शर्मा यांचे आशीर्वाद घेतले.
जब आपके जीवन में सही गुरु मिल जाता है, इस बात का ध्यान रखें, सही गुरु, क्योंकि आजकल जो गुरु हैं वो उनको नकली है, फ्रॉड है, फेक है, ये देख लेना बहुत जरूरी है. हर आदमी गुरु बनने का प्रयत्न करता है. गुरु बनना बहुत कठिन मार्ग है, इस पे चलना बहुत कठिन मार्ग है. आपके भक्तों का संकट अपने सिर पे लेना पड़ता है. अपने मन को गुरु बनाइए, खुश रहिए, उससे बड़ा गुरु मंत्र कोई नहीं है. उसके बाद अगर कोई.
मी प्रकाश व्यास. मी दर गुरुपौर्णिमेला इथे हर वर्ष माझ्या कुटुंबाच्या बरोबर येतोय आणि मला खूप श्रद्धा आहे. गुरुजी मला गायडन्स करतात आणि आपल्या हिंदू धर्माच्यासाठी खास तो सांगतात आणि आम्हाला आशीर्वाद देतात आणि आमच्या वर्ष दरवर्ष त्याचा हात आहे आणि आम्ही सगळं दर कुटुंब येते.
पूर्ण दिवसभर वेगवेगळे प्रोग्राम इथे आयोजित करण्यात आले आहेत. अतिशय सुंदर असे हे प्रोग्राम आयोजित करण्यात आले आहेत. पंडितजींच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे येत असतो, पंडितजींचे जीवभावे आशीर्वाद घेत असतो आणि येणाऱ्या पुढच्या वाटचालीसाठी आम्ही इथून प्रेरणा घेऊन पुढे जात असतो. तर तसंच आज सुंदर आयोजन असं केलंय, सुंदर असे देखावे उभे झालेत, सुंदर असं भजन कीर्तन चालू आहे आणि खूप असे विविध क्षेत्रातील मान्यवर आज इथे येऊन पंडितजींचे आशीर्वाद घेत आहेत.